नवोपक्रमाचे शीर्षक चला लिहिते होऊया. नवोपक्रमाचे उद्दिष्टे: अवांतर वाचनाची आवड निर्माण करणे, सर्जनशीलतेला चालना देणारे लेखन कौशल्य विकसित करणे, भाषिक शुद्धता व शब्दसंपत्ती वाढवणे, आत्मविश्वास आणि कर्तृत्व कौशल्य विकसित करणे, लेखनातून व्यक्तिमत्व विकास साधणे, मराठी भाषेचे प्रेम जोपासणे. नवोपक्रमाची गरज: विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास, आत्मविश्वास व भाषिक शुद्धता, भाषेचा योग्य वापर आणि आत्मविश्वासपूर्वक लेखनाची सवय लागणे. अवांतर पुस्तक वाचन, प्रवास वर्णन लेखन, भाषण, काव्यलेखन, चारोळी लेखन यासारख्या अनेक सर्जनशील क्रियाकल्पांचा समावेश करून विद्यार्थी विकास साधणे. उपक्रमाचे नियोजन. उपक्रमाच्या पूर्वस्थितीचे निरीक्षण केले. तज्ज्ञ मार्गदर्शकांची चर्चा केली. यात कवी श्री देवबा पाटील, श्री अरुण पंढरी सावंत सर, श्री अरविंद रामहरी शिंगाडे सर, सौ अलका धनकर मॅम, सौ जयश्री प्रशांत कठाळकर या तज्ज्ञांशी चर्चा केली व कृती कार्यक्रम निश्चित केला. राबविलेले उपक्रम: शब्दसंपत्ती वाढीसाठी अवांतर पुस्तक वाचन, पुस्तकातील आवडलेली एखादी गोष्ट, कविता स्वशब्दात मांडणे, पेपर पुस्तक वाचन यातील अपरिचित शब्द लिहिणे, चर्चा करणे, शंका निरसन करणे, यमक जुळणारे शब्द लेखन करणे, वाचन करणे, शाब्दिक खेळ खेळणे, किशोर मासिकातील विविध कवितांचे वाचन करणे, अर्थ समजून घेणे. तज्ज्ञांचे मार्गदर्शन. प्राध्यापक कविवर श्री देवबा पाटील यांनी शाळेत प्रत्यक्ष विद्यार्थिनींना काव्यलेखनाविषयी मार्गदर्शन केले. श्री अरुण पंढरी सावंत, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, चित्रपट कथालेखक तथा साहित्यिक कवी यांनी शाळेत प्रत्यक्ष विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. रेखा साहेबराव सोळंके व उर्मिला साहेबराव शेळके, जिल्हा पुरस्कार प्राप्त नवोपक्रमशील शिक्षिका यांनी झूम मीटिंगद्वारे निबंध लेखन तथा संवाद लेखन, अवांतर लेखन याविषयी मार्गदर्शन केले. नवोपक्रमाची फलनिष्पत्ती उद्दिष्टानुसार विद्यार्थिनींमध्ये अवांतर वाचनाची गोडी वाढली, लेखन कौशल्य विकसित झाले, भाषिक शुद्धता व शब्दसंपत्ती वाढली, आत्मविश्वासाने वक्तृत्व कौशल्य विकसित झाले, लेखनातून व्यक्तिमत्व विकास साध्य होत आहे, मराठी भाषेबद्दल प्रेम जोपासत आहे. विद्यार्थिनींनी लेखन केलेल्या स्वलिखित काव्याचे बावन्न कवितांचा समाविष्ट असलेले कवितांचे पुस्तक प्रकाशित होत आहे. कवितांची दुनिया. धन्यवाद.